आलेला आनंद अगदी गगनात मावेनासा झालाय, गगनात मावेनासा झालाय. आनंद किती हला आज, आनंद किती हला. कसा कळेना सांगू कुणाला, कसा कळेना, कसा कळेना, कसा कळेना सांगू कुणाला. भाग्याची आज माझी उधळून आली, भाग्याची आज माझी, भाग्याची आज माझी, भाग्याची आज माझी उधळून आली. स्वप्नामध्ये ते साकार झाली, स्वप्नामध्ये ते, स्वप्नामध्ये ग, स्वप्नामध्ये ते साकार झाली. या स्वप्नाच्या आठवणी, या स्वप्नाच्या, या स्वप्नाच्या, या स्वप्नाच्या आठवणी विसरू कशी मी त्या क्षणाला, विसरू कशी मी त्या क्षणाला. आनंद किती
थांब थांब.
बरोबर झाली.
हे कुमारिके, हस्ती हा पतंग घेऊन ज्याच्याशी चेष्टा करण्यासाठी जात झाली, हा प्रकार इथं थांबव.
पडद्या पाठी दिसत असं.
हे शनी देवते, आपल्या पवित्र पद्मचरणी माझा प्रणाम.
मंगल आशीर्वाद आहे.
काय म्हणालात? जो पतंग मी माझ्या हाती घेतलाय त्याची मी थट्टा करते, काय म्हणायचंय तुम्हाला?
हा, ज्याच्याशी तू क्रीडा करतोय तो पतंग, ही क्रीडा यावेळी इथं थांबव.
हा, हे शनिदेवते, मी आपला मान पूर्णता राखते.
मग
आणि काय म्हणालात? आज या पतंगाशी मी क्रीडा चालवली, ही क्रीडा तू जागच्या जागी थांबव, अशा तऱ्हेचे उद्गार तुमच्या मुखाटी निर्माण झाले. बोलण्याचा मतितार्थ माझ्या ध्यानी आला नाही.
बोलण्याचा भावार्थ आहे का?
कोणता?
ज्याच्याशी तू क्रीडा करतोय तो हा पतंग माझी भगिनी यमुना हिचा आहे.
हा, काय?
होय.
हा पतंग आहे तो तुमच्या भगिनीचा म्हणजे यमुनेचा आहे. मग मला सांगा, हा पतंग मला मार्गाच्या ठिकाणी भेटला आणि त्याच वेळी हा पतंग माझ्या हाती आलाय.
काय?
ज्या अर्थी हा पतंग माझ्या हाती आलाय त्या अर्थी हा पतंग माझा झालेला आहे.
हा क्रीडा करत असताना केवळ सोसाट्याच्या वायूमुळे तिच्या हस्तातून हा पतंग सुटला आणि त्याच्या वायूच्या अनुरोधानं तुझ्यापाशी आला असेल.
तेव्हा हा
दे हा पतंग माघारी दे.
थांबा, ज्या अर्थी तिच्या हातून तो निसटला म्हणजे तो गेलेला आहे, तेव्हा हिच्यावर अधिकार आता माझा पोचतोय.
काय?
ज्या अर्थी पतंग माझ्या हाती आहे त्या अर्थी हा पतंग हा माझा आहे.
हे दामिनी, या विश्वाच्या ठिकाणी असणारी प्रत्येक वस्तू ही आपली असते असं नाही.
बोला, कळतंय मला.
इतराच्या अधिकाराची वस्तू स्वतः जोपासण्यापेक्षा ती वेळीच माघारी दिलेली चांगली.
हा, मग हे शनिदेवते, मी माझ्या निर्णयावर ठाम आहे.
काय ते? काय
हा पतंग मी तुमच्या स्वाधीन करणार नाही.
म्हणजे विश्वाच्या ठिकाणी जे तुला मिळालं ते यावेळी तू स्वतःच्या अधिकाराखाली आणते.
हा नाही, जे जे मिळालं ते नाही.
अजूनही सांगतोय. मग
ज्या अर्थी हा पतंग मला मिळालेला तेव्हा या पतंगावर पूर्णतः अधिकार माझाच होतोय.
हा
हा पतंग मी तुमच्या स्वाधीन करणार नाही.
दामिनी, अधिकार माझ्या भगिनीचा आहे.
जाऊ शकता तुम्ही. होता, आता नाही.
वायूच्या अनुरोधाला जरी हा पतंग इथं आला असेल,
तिची चूक घडलेली आहे.
यावेळी केवळ क्रीडा करत असताना वायूमुळे तो इथं आला.
हा,
माझ्या भगिनीची आज चूक नव्हे, पण तुझ्या पाशी तो आलाय सद्धर्मानं सद्भावनेनं तो तू मला परत करावा हा धर्म आहे.
आणि केला नाही तर काय करणार तुम्ही?
एक लक्षात ठेव, माझ्या भगिनीवरच्या प्रेमासाठी वाटेचा प्रसंग शनिदेव निर्माण करू शकतो.
हा, मग तुमच्या प्रत्येक प्रसंगासाठी ही दामिनी सुसंग आहे, एवढं मात्र ध्यानात असू द्या.
एवढं सामर्थ्य या शनीचा प्रकोप कर याची जाणीव तुला नसेल. माझा कोपरा टाकून चक्र आम्हाला तुडविन परी देह खरं कोप आम्हाला तुडविन परी देह क्षणी प्रलयाला समान, क्षणी प्रलया, क्षणी प्रलया, क्षणी प्रलया समान विश्वदेव पाही, विश्वदेव रूपा खरं कोप आम्हाला तुडविन परी देह भान प्रखर कोप.
प्रखर कोप उडविना उडविना परी तुझा विमान हे तिने शिर हे
राजा,
उडविना परी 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 उडविना परी तुझा विमान हे तिने शिर हे तुझे उडविना पुरुधीर पार उडविना पुरुधीर पार ते शांत होईल. प्रखर कोप प्रखर कोप ये.
धरू नका गर्व आपुल्या देहाचा, धरू नका गर्व आपुल्या देहाचा, नाही भरवसा एक क्षण, एक क्षण, नाही भरवसा एक क्षण. धरू नका गर्व आपुल्या देहाचा. शिकारी टपुनी वाट पाहेवरी, शिकारी टपुनी वाट पाहेवरी, कधी ग्रास करी नेमा नाही, कधी ग्रास करी नेमा नाही. धरू नका गर्व आपुल्या देहाचा.
जय जय
कोणताही प्रसंग येऊ दे, नाही तुमची काय करणार, नाही तुमची काय करणार.
ये.
वारे वा शनिदेवते, काय वाटलं तुम्हाला?
काय झालं? शनिदेव विजयी झाला, पतंग माघारी दे.
हवाच पतंग घेऊन जाणार, नक्की घेऊन जाणार.
पतंगासाठी झालोय. होय का?
घ्या, थांबा, असा रीतीनं मी देणार नाही.
काय
याला कारण आहे, कारण माझी गुप्त प्रतिज्ञा होती.
का म्हणून?
शनिदेवते, ऐका माझी प्रतिज्ञा. मी माझ्या बाबांना केवळ माझी इच्छा बोलून दाखवली आणि ते प्रतिज्ञा कोणती असेल तर जो मला शस्त्र विद्येत केवळ पराभूत करेल त्याच्याशीच ही दामिनी लग्न करणार आहे. तेव्हा या युद्ध कलेत आपण मला पराभूत केलात तेव्हा मी तुमचा पती म्हणून विचार करणार आहे.
काय हे मुळे काही
पती म्हणून मी तुमची निवड करणार आहे.
शक्य नाही.
तेव्हा या प्रेमाचा आपण स्वीकार करा.
काय?
फक्त एक वेळ, फक्त एक वेळ मला जवळ घ्या.
मुळीच नाही. ए नको, काहीतरी बोलू नको.
माझ्या मनातील मनोकामना पूर्ण करा.
काय?
फक्त मनोकामना पूर्ण.
ए शक्य नाही.
जवळी घ्याना मला
चुप.
पतंग हवाय ना,
पतंग हवा आहे.
त्याबरोबर माझा पण स्वीकार करा.
मुळीच नाही.
सखा काय राया आज मला सावरा
आज मला सावरा.
मर्जी तू माझी उदारी, मर्जी तू माझी सवडना उदारी, जवळी घ्याना जवळी घ्याना आज मला,
काय म्हणावं का? ए अगं नको. ए
आज मला सावरा.
काय करावं का?
हळू जरा हळू जरा हळू जरा हळू जरा होऊ दे हलका हलका,
काय नको.
होऊ दे हलका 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 हलका, होऊ दे हलका हलका गुलाबी उठता गाता
अगं करतोय.
रंग गुलाबी गुलाबी उठता गाता मोहन
काय करतोय श्रीदेव? हे नको का नको सोड. हे दामिनी,
मर्जी तू माझी सवडना उदारी,
हे मला जमणार नाही.
जवळी घ्याना मला सावरा, आज मला सावरा, आज मला सावरा.
दामिनी,
काय हो, मी माझा प्रेम तुमच्या चरणी समर्पित करते, पण आपण दूर दूर का जाता?
स्वीकार स्वीकार आहे.
स्वीकारलात, या प्रेमाला तुमची संमती आहे, याला तुमचा.
होय, भावना तुझी चांगलीच आहे, पण जो निश्चय आम्ही आमच्या मनाशी ठरविलाय तो पूर्णत्वास गेल्याशिवाय मात्र हे शक्य नाही.
हा, मला सांगा शनिदेव, मी माझं प्रेम तुमच्या चरणी समर्पित करत होते, पण दूर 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 का पडत होता तुम्ही?
याला कारण आहे, या विश्वाच्या ठिकाणी शिव भक्तीचा मला तदात्म व्हायचं आहे, ते आमचं लक्ष आहे.
हा हा,
त्या उद्दिष्टापासून हे प्रेम आम्हाला कुठंतरी दूर जातं असं वाटतं.
हे शनिदेव, आज केवळ शिवशंभू महादेवाचं केवळ त्यांची भक्ती करावी, त्यांना प्रसन्न करून घ्यावं, हा तुमचा मानस आहे.
काय ते?
हे तुमचं केवळ ध्येय आहे.
हा,
आणि मी म्हणते तुम्ही तुमच्या तत्वाशी एकनिष्ठ राहा.
काय
हो, कारण तुम्हाला भक्ती करायची आहे, पण त्याचबरोबर तुम्ही माझा पण विचार करा.
हे दामिनी, अगं शब्द म्हणजे सोपे नव्हे, कारण या विश्वाच्या ठिकाणी शनिदेव तपस साधना करणं ही 12 वर्षापर्यंत, 12 वर्षाचा प्रदीर्घ कालावधी सांग शनिदेवाची प्रतीक्षा करू शकतेस का?
हा, 12 वर्ष. हे शनिदेवते, आज केवळ तुम्ही काय म्हणालात?
हा,
12 वर्षापर्यंत मी ही तपसाधना करणार आहे आणि 12 वर्षापर्यंत तू थांबू शकतेस का?
अर्थात काय
नक्कीच थांबेल, फक्त तुमच्यासाठी थांबेल. शनिदेवते, आज मी तुमची पती म्हणून निवड केली, अर्थात लग्न करेन तर फक्त तुमच्याशीच करेन असा मनोमन मी संकल्प केलाय.
तुझा संकल्प जरी योग्य असला तरी शनिदेवाचा यावर विश्वास नाही.
अहो, म्हणजे माझ्या शब्दावर तुमचा विश्वास का बसत नाही?
काय मुळीच नाही.
याला कारण काय?
अगं मनाची देवता म्हणजे चंद्र देवता, हे मन म्हणजे चंचल आहे आणि बुद्धिरूपी नागिन मनुष्याला कोणत्या स्थितीत नेईल याची शाश्वती नसते.
हा, बरोबर.
म्हणून एकच,
मग हे देवते, तुमचा विश्वास पटायला हवा यासाठी या दामिनीने काय बरं करावं?
जर शनीची अनुमती असेल, शनीची इच्छा आहे तुझ्याशी लग्न करावं, पण 12 वर्षाच्या कालावधीनंतर.
हा,
आणि म्हणून जर माझ्याशी लग्न तुला करायचं असेल तर दे अभिवचन या शनीला दे.
अभिवादन म्हणजे माझा शाब्दिक बोलावर तुमचा विश्वास नाही, वचन देऊन सांगितलं पाहिजे.
मुळीच नाही.
मग ऐका, 12 वर्षाचा प्रदीर्घ कालावधी लोटेपर्यंत केवळ मी माझ्या निश्चयावर ठाम असेल आणि लग्न करेन तर फक्त तुमच्याशीच करेन, तुमच्याशीच करेन, तुमच्याशीच. हा माझा शब्दही तुम्हाला.
जय शिवशंकर.
हा, आता मी तुमच्या समवेत राहणार आहे, केवळ तुमची सेविका बनून, तुमची सेविका करेन.
मग चला, विलंब न करता काय माझी सेविका बनू मग शिव भक्तीसाठी चला लवकरच.
चला.